नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे Nitesh Vlogs मध्ये. आजचा व्हिडिओ ह्या उद्देशाने आहे की काही ग्राहकांच्या मनात शंका असतात की तुम्ही नोझल ऑपरेट करताना कट लावता किंवा कट म्हणजेच की कमी जास्त करता तुम्ही ऑपरेटिंग करताना, त्याच्यामुळे आम्हाला डिझेल पेट्रोल कमी जातं. हाच या व्हिडिओमधून तुम्हाला मी फरक जाणून देणार आहे की मेजर आहेत कॅलिब्रेशन केलेले, त्यात पाच पाच लिटर टेस्टिंग काढणार आहे, एकामधून नॉनस्टॉप काढणार आहे तर एकामधून कट देऊन काढणार आहे. तर आपण चेक करूया की किती फरक पडतो, काय ते कमी जास्त काय होते ते आपल्याला त्या मेजरमध्ये समजणार आहे. चला तर मित्रांनो आपण चेक करूया. आता मीटर झिरो आहे, पाच लिटर टेस्टिंग काढणार आहे नॉनस्टॉप एका मेजरमध्ये. पाच लिटर टेस्टिंग केले, आपण करून बघूया आता मेजरमध्ये. झिरो दाखव. झाले पाच लिटर टेस्टिंग आपण नॉनस्टॉप काढलेली आहे. हे मेजर बघा एकदम ॲक्युरेट आहे पाच लिटर. तर आता आपण दुसरी पाच लिटर टेस्टिंग कट देऊन काढणार आहे. तर आपण पाच लिटर टेस्टिंग सेट करूया. झिरो बघा, आता याच्यामधून कट देऊन आपण टेस्टिंग करणार आहे पाच पाच लिटर. तर बघू शकता ही पाच लिटर टेस्टिंग झाले आणि आपलं मेजर चेक करू शकता की दोन्ही मेजरमेंट चेक करा की काय फरक आहे तो, यामध्ये तुम्हाला समजेल. तुम्ही बघितलं असाल की दोन्ही मेजर आपले प्रॉपर ॲक्युरेट होती दोन्ही पण. एक आपण नॉनस्टॉप सोडलं, एक कट लावून सोडलं, म्हणजे कमी जास्त नोझल करून सोडलं, तर आपली मेजर परफेक्ट आलेली आहे. तुम्ही कुठच्या पंपावरती गेला तर तुम्हाला शंका किंवा डाऊट वाटत असेल तर तुम्ही पाच लिटरचा कॅलिब्रेशन मेजर तुम्ही चेक करू शकता. करण्याचा उद्देश हाच होता की ग्राहकांच्या शंका आपण प्रत्यक्ष इथे आपण दाखवलेत या व्हिडिओच्या माध्यमातून की आपल्या दोन्ही टेस्टिंग मधून आपल्याला ॲक्युरेट क्वांटिटी व्यवस्थित भेटलेली आहे. मला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. जर माझ्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.